हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सध्या आंब्याचा सीझन सुरू आहे आणि आंब्याच्या बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला माहितीच असतील. तर आज आपण अशीच एक झटपट तयार होणारी अगदी क्रीमी टेक्स्चरमध्ये दाणेदार अशी आंबा बासुंदी पाहणार आहोत. तर ही instant basundi आहे, तर ती कशी तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे मी घेतलेलं आहे अर्धा लिटर दूध. तर सगळ्यात अगोदर दूध आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. आजकाल सर्वांकडेच वेळ फार कमी आहे आणि वेळेअभावी मग अशा पारंपरिक रेसिपीजचा स्वाद त्यांना घेता येत नाही, त्यामुळे आज ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. दूध छान असं गरम झालं की त्यामध्ये आवडीनुसार साखर घालून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि यामध्ये आपल्याला अर्धी वाटी इतकं मिल्क पावडर घालून घ्यायचं आहे. इथे आपण दूध आटवत बसणार नाही आहोत, कारण वेळेची बचत होते, त्यामुळे आपण इथे दूध न आटवता त्यामध्ये मिल्क पावडर घालायची आणि छान दोन तीन मिनटं हे मिक्स करून घ्यायचे. गाठी गुठळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत. मिल्क पावडर घालून झाल्याच्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनटंच मीडियम गॅसवर हे सतत मिक्स करायचे आणि आता यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालून घ्यायची आहे. वेलची पावडर आपण सर्वात शेवटी घातली तरी काही हरकत नाही आहे, पण मी याच वेळेस घालून घेते. छान मिक्स करून घ्यायचे आणि आता इथे दोन तीन मिनटं झालेली आहेत. आता काय करायचं आहे, गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर या प्रकारे जेव्हा तुम्ही बासुंदी कराल तेव्हा झटपट तर होतेच आणि वेळेचीही बचत होते. ज्या कोणाची बिझी लाईफस्टाईल आहे त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. या पद्धतीने बासुंदी कराल तर तुम्हाला पारंपरिक रेसिपीजचा आस्वाद घेता येईल. आता हे आपण थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. बासुंदी आपली थंड होतीये तोपर्यंत काय करायचं आहे, एक आंबा घ्यायचा आहे आणि साधारण कितपत त्याचा गर हवा आहे तुम्हाला बासुंदीमध्ये तेवढा गर काढून घ्यायचा आहे आणि मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचा आहे. अगदी फाईन याची पेस्ट करणार नाही आहे मी, थोडीशी जाडसरच ठेवणार आहे, म्हणजे मध्ये मध्ये आंब्याच्या फोडी मी तशाच ठेवणार आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी इथे पेस्ट केलेली आहे. आता इथे जी आपली बासुंदी आहे ती देखील बऱ्यापैकी थंड झालेली आहे. आता काय करायचे, पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये आंब्याचा गर घालून घ्यायचा आहे. अजिबात गरम दुधामध्ये आंब्याचा गर घालायचा नाहीये, नाहीतर आपलं जे दूध आहे ते फाटू शकतं. त्यामुळे पूर्ण बासुंदी थंड करून घ्यायची आणि मगच यामध्ये आपल्याला गर घालून घ्यायचा आहे. तर तर स्टार्टिंगला मी अर्धी वाटी घालून घेतलं आणि नंतर पुन्हा शिल्लक राहिलेला गर यामध्ये घालून घेतला आणि छान असा मिक्स करून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता मध्ये मध्ये आंब्याच्या फोडी तशाच राहिलेल्या आहेत, त्यामुळे ते दिसायलाही छान दिसतं. तर तयार झाली आपली इथे झटपट अशी आंबा बासुंदी. तर इथे पाहू शकता अगदी क्रीमी टेक्स्चर आलेला आहे. तुम्हाला जर प्लेन बासुंदी खायची असेल तर आंब्याचा गर न घालताही तशीही तुम्ही खाऊ शकता. तशीही प्लेन बासुंदी खूप छान लागते. आपण आंबा बासुंदी करत आहोत त्यामुळे थोड्याशा आंब्याच्या फोडी मी यामध्ये घालून घेतल्या, काही ड्रायनट्स घालून गार्निशिंग करून घेतलेलं आहे.
तर तयार झाली आपली इन्स्टंट अशी आंबा बासुंदी. झटपट आणि टेस्टी अशी आंबा बासुंदी तुम्हाला देखील करायची असेल पण दूध आटवायला कंटाळा येतो तर या पद्धतीने तुम्ही एकदा आंबा बासुंदी ट्राय करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.